आपण जात आहोत. संख्येत वाढ होत असताना आपल्याला पुढची जी मीटिंग असेल किंवा म्हणजे सायंकाळी जरी ठेवली तरी काही लेडीज जर असल्या तर फार चांगलं होईल, म्हणजे आपले विचार एकमेकांना समजतील. आम्ही दूर जरी असलो तरी काम करणारे इथे महादेवराव आमचे बंधू तुम्ही लोक आहात, त्यामुळे इथे कुठेही या कोणत्याही कार्यक्रमाला किंवा कुठल्याही या विहाराच्या विकासाला खंड पाडता कामा नये. आपापल्या परीने सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. आम्ही दूर जरी असलो तरी जवळच आहोत, त्यामुळे एखाद्या वेळेस नाही येणं होत. आता रिटायर झाल्यानंतर आम्ही इथेच राहू, नाही का वसंतराव?
हो, इथे म्हणजे विहारात नाही बरं, आणखी घाबरतील रे बाबा.
हां, म्हणजे केव्हाही उपलब्ध होऊ.
आणखी कुठे जाणार आहे लेकरे?
आणि त्या दृष्टिकोनातून जो तुम्ही मागच्या मीटिंगमध्ये विषय मांडला आणि खासदारांची भेट घेतलेली आहे, ते चांगलं कार्य आहे. त्यांना आपण बोलवा, त्यांचं नियोजन करा आणि पक्ष कुठलाही असो त्यांच्याकडून जर आपल्याला मदत मिळत असेल तर घ्यायला हरकत नाही, मला असं वाटतं.
नाही काय.
म्हणून आता आम्ही अडीच वाजता श्यामखोडेला भेटणार आहोत, ते जर घरी असले तर.
हो, अपॉइंटमेंट घेतली जाऊ तू असते.
ते आमचा चांगला जवळचा मित्र आहे.
चांगलं.
माझा मित्रही तिकडे एक उईके मंत्री झालेले आहेत, त्यांना समाज
उईके आहे. मंत्री आहेत, समाज मंत्री आहेत, समाज कल्याण मंत्री.
आदिवासी.
आदिवासी मंत्री आहे, त्यांची भेट झाली नाही पण फोनवरून मी बोललो,
त्याला पोस्ट आहे सोबत मोठा.
असंच म्हणत होते.
त्यांना एखाद्या वेळेस आपण आणू शकतो असा
हो, नाही येते ते.
फावल्या वेळात, तर तोही आपण बघू. आणि हा कार्यक्रम सर्वांच्या वतीने चांगला पार पडला, सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. त्यानंतर ज्ञानदेवराव बोलतील.